GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सातव्या वेतन आयोगातील तरतुदीप्रमाणे हा लाभ अनुज्ञेय करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. काय आहे तो शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांना होऊन त्यांचा त्यांना लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना सातवा वेतन आयोग 1/1/2016 लागू करण्यात आलेला होता आणि या शासन निर्णयाच्या अनुषंगानं सुधारित सेवांतर्गत ashwashit_pragati_yojana जी 3 लाभांची योजना आहे ती लागू करण्यासंदर्भातले शासन निर्णय तत्कालीन निर्गमित झालेले नव्हते, परंतु 2019ला या संदर्भातला शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. परंतु काही विभागातील कर्मचाऱ्यांना हा जो लाभ आहे तो लाभ दिला जात नव्हता आणि या अनुषंगानं सुधारित सेवांतर्गत ashwashit_pragati_yojaneचा लाभ अनुज्ञेय करण्यासंदर्भातला महाराष्ट्र शासनाच्या विधी व न्याय विभागाचा हा महत्त्वपूर्ण 16 सप्टेंबर 2025 रोजीचा शासन निर्णय. यामध्ये असं नमूद केलेलं आहे की 10, 20 व 30 वर्षाच्या नियमित सेवेनंतरची 3 लाभांची सुधारित सेवांतर्गत ashwashit_pragati_yojana 1/1/2016 लागू करण्यात आलेली आहे आणि सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार पात्र कर्मचारी अधिकारी यांना 10, 20, 30 वर्षाच्या नियमित सेवेनंतर अनुक्रमे पहिला, दुसरा व तिसरा लाभ अनुज्ञेय राहणार आहे आणि या अनुषंगानं या शासन निर्णयातील तरतुदीप्रमाणे सुधारित सेवांतर्गत ashwashit_pragati योजनेअंतर्गत नमूद केलेल्या अटी व शर्तींची पूर्तता करणाऱ्या विधी व न्याय विभागाच्या अधीनस्थ असणाऱ्या कर्मचाऱ्यांना 3 लाभांची सुधारित सेवांतर्गत ashwashit_pragati_yojaneचा पहिला लाभ आता मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे निश्चितच या विभागाशी संलग्न असणारे जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांना हा लाभ आता मिळणार आहे. 3 लाभांच्या सुधारित सेवांतर्गत ashwashit_pragati योजनेचा लाभ मंजूर करण्यात आलेल्या अधिकाऱ्यांच्या जबाबदारीवर कर्तव्यात वाढ होत नसली तरी नियमित पदोन्नतीप्रमाणे त्यांना वरिष्ठ पदाच्या वेतनश्रेणीत वेतन निश्चितीचा लाभ देण्यात येत असल्यानं सदर वेतनश्रेणीत त्यांना भविष्यात नियमित कार्यात्मक पदोन्नती मिळाल्यावर पुन्हा वेतन निश्चितीचा लाभ देय होणार नाही, अशा सुद्धा सूचना याच्यामध्ये निर्गमित केलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात विशेषतः विधी व न्याय विभागातील संलग्न असणारे जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. राज्यातील इतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात हा 3 लाभांची सुधारित सेवांतर्गत ashwashit_pragati_yojana लागू झालेली आहे, परंतु शिक्षक या संवर्गातील कर्मचाऱ्यांना हा लाभ जो आहे तो सध्या अनुज्ञेय नाही. त्या संदर्भात शिक्षक संघटना राज्य शासनाकडे पाठपुरावा करत आहेत. येणाऱ्या काळामध्ये हा सुद्धा निर्णय त्यांच्यासाठी होऊ शकतो. त्यामुळे निश्चितच या संवर्गातील म्हणजेच विधी व न्याय विभागातील संवर्गातील कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल, कारण हा शासन निर्णय आज म्हणजेच 16 सप्टेंबर रोजी निर्गमित झालेला आहे. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सुधारित सेवांतर्गत ashwashit pragati yojनेचा लाभ आपल्याला मिळाला का? नक्की कमेंट सेक्शनमध्ये आपलं मत व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.